चा सात बारा करूया कोरा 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 असं आश्वासन दिलेलं होतं देवेंद्र फडणवीस यांनी. पण आता निवडणूक होऊन सहा महिने पूर्ण झाले असून एकही रुपया या ठिकाणी कर्जमाफ केला नाही आणि यावरच बच्चू कडू यांनी आंदोलन ठेवले होते. आता त्या आंदोलनाला या ठिकाणी खूप मोठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळालेलं असून आता राज्य सरकारने बच्चू कडूच्या या चार मागण्या पूर्ण केल्या असून आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचा क्षण या ठिकाणी आला असून आता बऱ्यापैकी शेतकऱ्याचं कर्ज माफ होणार आहे. पण फक्त या चार नियम असेल तर या चार नियमामध्ये जर तुम्ही बसत असाल तर तेव्हाच तुमचं कर्ज माफ होणार. तर चला सविस्तर या चार अटी बघूया, ज्या चार अटी बच्चू कडू यांनी सरकारला सांगण्यात आलेल्या होत्या आणि सरकारने पण त्या जवळपास मान्य केल्या आहे. तर चला सविस्तरपणे त्या चार अटी बघू. तुमचा पण सातबारा कोरा होऊ शकतो जर तुम्ही या चार अटीमध्ये बसला तर. तर चला सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून बघू किती बँकेचं कर्ज या ठिकाणी किती बँकेचं कर्ज शेतकऱ्याचं माफ होणार. तर यामध्ये दहा बँकेचं कर्ज, या दहा बँकेचं कर्ज पहिल्या टप्प्यामध्ये माफ होणार. जर या दहापैकी तुम्ही जर एकाही बँकेकडून लोन काढलेलं असेल शेतीवर तर ते तुमचं मो मो मुक्त होणार आहे, तुम्ही कर्जमुक्ती होणार आहे. जर या दहापैकी तुम्ही या दहा बँकापैकी जर तुम्ही एकाही बँकेचं कर्ज काढलेलं असेल ते पण शेतीवर, तर ते तुमचं पूर्णपणे कोरा होणार, तुमचा सातबारा आता कोरा होणार. तर चला सविस्तरपणे ते दहा ते दहा बँका बघूया आणि त्यानंतर आपण बघणार आहोत की त्या चार मागण्या, त्या चार अटी काय आहे, ज्या चार अटी या ठिकाणी बच्चू कडू यांनी सरकारला या ठिकाणी सांगण्यात आलेल्या होत्या आणि त्या सरकारने जवळपास मान्य केलेल्या आहे. तर चला त्या चार अटी बघू आणि ते ते जे दहा बँके आहे, ज्या दहा बँकेचं कर्ज या ठिकाणी माफ होणार आहे ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहोत. त्यामध्ये पहिली बँक असणार आहे ती म्हणजे bank of Maharashtra. Bank of महाराष्ट्रमधून जर तुम्ही कर्ज काढलेले असेल तर तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आली असून आता तुमचं कर्ज या ठिकाणी माफ होऊन तुमचा सातबारा कोरा होणार. तर यामध्ये दुसरा या ठिकाणी असणार आहे बँक ती म्हणजे I C I C I C bank. I C I C I C बँकमध्ये जर तुमचं कर्ज असेल, शेतीवर जर तुम्ही कर्ज काढलेले असेल तर तुमच्यासाठी पण अत्यंत आनंदाचा क्षण या ठिकाणी समोर आला असून आता I C I C बँकेच्या शेतकऱ्यांचा पण सातबारा कोरा होणार. आता समोरचा या ठिकाणी तिसरी बँक बघू, ती म्हणजे S B I bank. S B I बँकेमध्ये जर तुम्ही कर्ज काढलेले असेल, एस बी आय बँकेने तर तुम्हाला कर्ज दिलेले असेल शेतीवर, तर आता तुम्हाला पण आनंदाची बातमी समोर आली असून आता तुमच्या पण या ठिकाणी सातबारा कोरा होऊन तुमच्या पण डोक्यावरचं कर्ज पूर्णपणे संपणार. पण या चार अटीमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तेव्हाच तुमचं कर्ज मुक्त होणार. तर चला चौथी बँक बघूया कोणती आहे.
ही चौथी बँक असणार आहे तुमची bank of Baroda. Bank of Baroda असेल तुमची तर तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आली असून आता बँक ऑफ बडोदाचं पण या ठिकाणी कर्ज माफ केले जाणार आहे. ते पण राज्य सरकारमार्फत बँक ऑफ बडोदाच्या शेतकऱ्यांना जर कर्ज घेतले असेल तर त्यांचं पण या ठिकाणी कर्ज माफ करा असं आश्वासन दिलेलं आहे. आणि आता बँक ऑफ बडोदाचे पण पूर्णपणे कर्ज माफ केले जाणार फक्त आणि फक्त शेतकऱ्यांचेच. आता या ठिकाणी पाचवी या ठिकाणी बँक असणार आहे तुमची. या ठिकाणी पाचवी बँक असणार आहे Punjab National Bank. Punjab National Bank या ठिकाणी जर तुमची असेल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली असून आता तुमचं पण या ठिकाणी कर्ज माफ होणार आहे. तर चला समोरची बँक बघू. समोरची बँक असणार आहे ग्रामीण बँक. ग्रामीण बँक जर तुमची असेल तर तुमच्यासाठी अत्यंत दिलासादायक बातमी समोर आली असून आता ग्रामीण बँकेमधील शेतकऱ्यांचा पण या ठिकाणी सातबारा कोरा केला जाणार आहे. तर चला समोरचं या ठिकाणी बघूया कोणती आहे समोरची. तर समोरची असणार आहे तुमची कॅनरा बँक. जर तुमची कॅनरा बँक असेल, कॅनरा बँकेमधून जर का तुम्ही शेतीसाठी लोन घेतलेले असेल तर तुमचं लोन या ठिकाणी मुक्त होणार, तुम्ही लोन मुक्त होणार आहे. आता तुमचा पण सातबारा कोरा कोरा केला जाणार आहे. पण या चार अटी या ठिकाणी दिलेल्या आहे. जर या चार अटीमध्ये तुम्ही बसलेला असाल तर तुमचा सातबारा कोरा होणार नसता तुम्हाला पण एकही रुपया या ठिकाणी मिळणार नाही. तर चला सविस्तरपणे समोरची या ठिकाणी बँक बघू. आता समोरची बँक असणार आहे bank of Baroda. Bank of Baroda जर तुमची असेल, बँक ऑफ बडोदामधून तुम्ही शेतीसाठी कर्ज काढलेले असेल तर तुमचं पण आता कर्ज पूर्णपणे भरल्या गा तुमचं पण पूर्णपणे कर्ज माफ होणार. तुमचं कर्ज, शेतकऱ्यांचं कर्ज आता राज्य सरकार थेट त्यांच्या डी बी टीच्या बटनामार्फत या ठिकाणी या ठिकाणी भरण्यात येणार आहे. तर चला समोरचा जिल्हा असणार आहे तुम समोरचा तुमचा जो आहे बँक, जी समोरची बँक आहे ती बँक असणार आहे bank of India. Bank of इंडियामध्ये जर तुम्ही लोन काढलेले असेल, शेतीवर लोन काढलेले असेल तर तुमचं पण लोन या ठिकाणी मुक्त होणार. पण जर तुम्ही या चार अटीमध्ये बसत नसाल, या ज्या चार मागण्या सरकारने पूर्ण केलेल्या आहे बच्चू कडूच्या, जर या चार मागण्यांपैकी तुम्ही एकाही मागणीत बसले नाही तर तुम्हाला कर्ज मिळणार नाही. तुमचे कर्ज, तुम्हाला कर्ज मिळेल पण तुमचं कर्ज तुम्हाला परतफेड करावं लागेल. त्यामुळे या चार मागण्या बघून घ्या पूर्णपणे आणि तुम्हाला त्या लागू होत्या की नाही होत्या ते एकदा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही तुमचं चेक करा, तुम्हाला या मागण्या पूर्ण होता की नाही होता, तुम्ही या लोन कर्जचा सातबारा फेडण्यासाठी तुम्ही या ठिकाणी पात्र आहे की नाही आहे, तुमचं कर्ज माफ होण्यासाठी तुम्ही पात्र आहेत की नाही आहेत, त्यामुळे बघून घ्या. आता यामध्ये पहिली या ठिकाणी अशी मागणी असेल जी मागणी सरकारने पण बच्चू कडूची या ठिकाणी मागणी पूर्ण केलेली आहे, तर ती मागणी असणार आहे तुमची जर तुम्ही शेतीसाठी लोन काढलेले असेल, शेतीसाठीच करी शेतीकरिता जर तुम्ही लोन काढलेले असेल तेव्हाच तुम्हाला या ठिकाणी पैसा मिळणार, तुमचं कर्ज माफ होणार. जर तुम्ही शेतीवर कर्ज काढलं तेव्हाच तुम्हाला शेतकऱ्यांना कर्ज माफ दिले जाणार आहे. नसता तुम्ही दुसऱ्या कशावर कर्ज काढलेले असेल तर तुमचा एकही रुपया माफ होणार नाही. दुसरं म्हणजे तुम्ही तुम्ही जे कर्जाचा वापर केला तो शेतीसाठी केला पाहिजे, कुठल्या उद्योगासाठी नाही. तर चौथी मागणी अशी पूर्ण या ठिकाणी झालेली आहे. चौथी मागणी अशी आहे, या चौथी मागणी म्हणजे तुमचं जे बँक खातं आहे, जे तुमचं बँक खात्यामध्ये या ठिकाणी जो पैसा आलेला आहे त्या पैशाचे ट्रान्झॅक्शन जादा नाही, म्हणजे गोरगरीब शेतकऱ्यांनाच या ठिकाणी त्यांचा सातबारा कोरा केला जाणार आहे. जर तुमचं कर्ज या ठिकाणी तुम्ही भरत असाल आणि ते थकीत कर्ज नसेल तर तुमचा सातबारा कोरा होणार नाही, तुम्हाला तुमचं कर्ज भरावं लागेल. तर या ठिकाणी आपण बघू शकतो. आता या चार मागण्या मी तुम्हाला सांगितल्या, यामध्ये तुम्ही पात्र असाल तर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो.